इमॅन्युएल इंग्लिश स्कूल सांगली इथे पारितोषिक बक्षीस वितरण समारंभ. सांगली येथील जिल्हा परिषद जवळ असणारे इमॅन्युएल इंग्लिश स्कूल सांगली इथे प्राथमिक व प्राथमिक विभागाचे वार्षिक बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये हस्तकला, चित्रकला, संभाषणे, सर्व प्रकारचे खेळ यामध्ये विद्यार्थ्यांनी भाग घेतला. लहान गट ते इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्पर्धेत बक्षीस देण्यात आली. जवळजवळ दीडशे विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला. प्रत्येकांना ट्रॉफी बक्षीस देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इमॅन्युएल इंग्लिश स्कूल व सोसायटीचे डॉक्टर संजू रॉबर्ट व अरवटगी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजक इमॅन्युएल इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका मेरी जेम्स कंदी यांनी केले. यावेळी इमॅन्युएल इंग्लिश स्कूल सोसायटीचे मेंबर डॉक्टर शिरीष रणभिसे, माजी शिक्षिका शोभा रणभिसे, इमॅन्युएल इंग्लिश स्कूल सोसायटीचे सेक्रेटरी एस एम रणभिसे तसेच विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, माता भगिनीही उपस्थित होत्या. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तर.
First prize goes to Aman Madar Mulani. Very good, Aman. Okay, now running race competition prizes are over. Thank you, sir. Ex-assistant teacher of Emmanuel English School. She is the best Hindi teacher. I would like to request her to hand over the prizes. Now after that, we have taken in academic year two thousand twenty-three twenty-four first standard book balance competition. For second standard, we have taken lemon and spoon competition. For third, Aradhya, give her a big clap. Clap, clap loudly and appreciate her. The first A boys, first prize goes to Sujit Sandeep Gawli. Sujit Sandeep Gawli. Clap your hand. Clap loudly. Loudly. More, more balancing well. Very good, Adnan. Very good, Amruta. Second prize. Very good, Amruta. Give a big clap. Next, second prize goes to Shivraj. Girls, first prize goes to Harshali Prashant Kadam. Harshali Prashant Kadam. Very good, Harshali. Clap your hands.
Thank you, Harshali. Go. Now next, second prize goes to Prajakta Mahesh Kamble. Prajakta.
इमॅन्युअल इंग्लिश स्कूलचा आज प्राईज डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. ट्वेंटी थ्री ट्वेंटी फोर सालीचं जे बक्षिसाचा समारंभ आज झालेला आहे, या समा समारंभासाठी आमचे doctor Shirish Ranbise sir, member of Emmanuel Education Society, Sanjeev Arwadgi sir, member of Emmanuel Education Society आणि अ, मॅडम शोभा शिरीष रणबिसे मॅम, आमच्या एक्स टीचर, रिटायर्ड टीचर, या सर्वांनी उपस्थित राहून आमचा हा कार्यक्रम सक्सेसफुल केला. त्याबद्दल आम्ही त्यांना खूप धन्यवाद अ, म्हणतो. म, तरी आमचे जे पिलर होते, आ- आमचे सेक्रेटरी डॉक्टर एस एन रणबिसे, आज ते येऊ शकले नाहीत काही कारणास्तव, पण बाकीचे मेंबर्स येऊन आमचा हा कार्यक्रम खूप सक्सेसफुल केला. आमच्या छोट्या मुलांचे स्पोर्ट्समधले बक्षीस, मेरिटचे बक्षीस, को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजचे बक्षीस अ, वितरण करून आमचे गेस्ट आम्हाला खूप ऑनर्ड फील केले. आम्हाला खूप प्रिव्हिलेज वाटतं की त्या सर्वांनी आमच्या एका फोन कॉलवर येऊन आमचा हा कार्यक्रम खूप छान सक्सेसफुल संपन्न.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.